येत आहे. शिक्षक आमदारांचा, गायकवाड आमदारांचा एकच पर्व. ओबीसी एकजुटीचा. एकच पर्व ओबीसी एकजुटीचा. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. आमदार गायकवाडांचा, आमदार शिरसाटांचा. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. या आमदारात मंत्री माननीय भुजबळ साहेब तीनशे पंच्याहत्तर जातीचं नेतृत्व भारतामध्ये समन करत आहेत. त्या नेतृत्वाला कुठेतरी डॅमेज करण्याचं काम एक मुख्यमंत्री हा मराठा समाजाचा नसतो, हा पूर्ण राज्याचा सर्व समाजाचा असतो. परंतु मुख्यमंत्री शिंदे साहेब तुम्ही ओबीसी वर अन्याय करत आहात, भुजबळ साहेबांना डॅमेज करत आहात आणि तुमचे आमदार तुम्हाला परत निवडून यायचं नाही काय ओबीसीच्या मतावर? काय म्हणतात गायकवाड आणि तुमचे शिरसाट ते भुजबळ साहेबांना बाहेर काढा. अहो तुमच्याच कंबरट्यात ओबीसी ओबीसी समाज लात घालून तुम्हाला आमदारची पायरी नाही चढून देणार. इतका ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. आज या ठिकाणी यादव वकील असतील, सर्वच आहेत, गायकवाड भाऊसाहेब आहेत माजी सभापती. आम्ही सर्वांनी मिळून भुजबळ साहेबांबद्दल जे बेताल वक्तव्य करणारे या आमदारांचा जाहीर निषेध केला. तात्काळ शिंदे समिती बरखास्त करावी. शिंदे समितीने चोपन्न लाख कुणबी बोगस दाखले दिलेले आहेत ते रद्द करावे आणि या ठिकाणी ओबीसी समाजावर जो अन्याय होतोय ते अन्याय कुठेतरी थांबवला पाहिजे अशी सर्वसामान्य ओबीसी समाजाची भावना आहे. आज या ठिकाणी लाखोचा मेळावा ओबीसी समाजाने घेतला होता आणि काय म्हणतात भुजबळ साहेब विशिष्ट समाजाचे नेते, असं तुम्हाला म्हणायचं याद राखा म्हणाल तर भुजबळ साहेब हे आमचं दैवत आहे, तीनशे पंच्याहत्तर जातीचं नेतृत्व आहे आणि ती जर आमची बाजू नाही घेणार, आमची बाजू कोण घेणार आहे? भुजबळ साहेबांना हक्क आहे ओबीसीच्या प्रश्नावर आवाज मांडण्यासाठी. ते काय आज उभं राहिलेत का? पस्तीस चाळीस वर्ष झाले आज या ठिकाणी ते ओबीसीचं काम करतात आणि तुम्ही काय म्हणता, काय करता तुम्ही? तुम्हाला माहित आहे का तो माणूस आज सत्तर पंच्याहत्तर.